Big boss मराठीच्या 5व्या पर्वाच्या महाअंतिम सोहळ्याला आता अवघे 3 दिवस बाकी आहेत. 6 ऑक्टोबरला यंदाच्या पर्वाचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. अभिजीत सावंत, nikki tamboli, suraj chavan, ankita walavalkar, Dhananjay Powar, Janhvi Killekar आणि वर्षा उसगावकर यांच्यामधील एक जण बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वाचा विजेता होणार आहे. या अंतिम आठवड्यात घरात मिड वीक इव्हिक्शन पार पडणार आहे. त्यामुळे या 7 सदस्यांपैकी कोणाची अंतिम फेरीत जाण्याची संधी हुकते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला सदस्यांचे नातेवाईक, चाहते सोशल मीडियाद्वारे भरभरून मत देण्यासाठी प्रेक्षकांना आवाहन करत आहेत. अभिजीत सावंतच्या आई आणि सासूबाईंचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. अभिजीत सावंतच्या सोशल मीडियावरून त्याच्या आई आणि सासूबाईंचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. पहा काय म्हणतायत.
मुलगा जो माझा आहे तसाच तो महाराष्ट्राचा पण आहे आणि महाराष्ट्राने इंडियन आयडलच्या वेळेला जसं त्याला भरभरून प्रेम दिलं, त्याला आपुलकी दिली आणि त्याला निवडून आणलं, त्याचप्रमाणे तो आता बिग बॉसमध्ये आहे. बिग बॉसमध्येही त्याला तुमचा मुलगा समजून त्याला वोट देऊन त्याला निवडून आणा.
गेली 20 वर्ष तुम्ही जे अभिजीतला प्रेम दिलंय ते आत्ताही द्या आणि मी जशी त्याला वोट करते, आम्ही करतो, तसं तुम्हीही करा.
माझा मुलगा बिग बॉसमध्ये 100% देतोय आणि तुम्ही त्याला 99 वोट द्या.
आमच्या अभिजीतला वोट.
आमच्या अभिजीतला वोट करा.
अभिजीत सावंतने लिहिलंय की माझ्या दोन्ही आईंना धन्यवाद. देवाने मला इतका प्रेम आणि पाठिंबा देणाऱ्या आई दिला. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्यासोबत असू द्या, असं म्हणत त्याने हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अभिजीत सावंत हा बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा विजेता होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.